तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे चार अकरा आहे आणि आता वाजलेले आहेत बारा वाजून नऊ मिनटं झालेली आहेत आणि आम्ही आता चाललो आहे कासार कोलवणला. भाचीचा बर्थडे आहे तर त्यासाठी चाललेलो आहे आम्ही. तर बस आता थोड्या वेळात निघू. रिक्षा वगैरे बोलवलेली आहे, रिक्षा आली की आपण लगेच निघू. तर हॅलो मित्रांनो, आता आपण रिक्षा पकडलेली आहे, बघू शकता.
माल राहणार कधी?
बर्थडे होऊन काय
रात्री. हा.
तर इथून आहे कासार कोलवण मला वाटतं अर्धा तास तरी लागेल.
हा.
तर मित्रांनो, आपण आता कासार कोलवणला चाललो आहे आणि रिक्षा आता आम्ही जरा देवरुखला आलो आहे थोडं कामासाठी. आता देवरुखमधून आता निघू आपण इथून कासार कोलवणला. अर्धा तास लागेल आपल्याला, तीस चाळीस मिनिट लागतात वगैरे कासार कोलवणला जाण्यासाठी, कारण थोडा रस्ता पण खराब आहे ना, त्यामुळे थोडा टाईम लागतो. तर बस आता इथून आपण आता निघू. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे तिथे कासार कोलवणला बहिणीच्या घरी. बाई रिक्षा आली होती ती गेली सोडून. तर हॅलो मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर मित्रांनो, मी कासार कोलवणला आलोय, तुम्हाला माहितीच आहे. तर मी कासार कोलवणला, ही बघा, ही माझी भाची आहे, हिचं नाव आहे नित्या. ही आता एका वर्षाची झाली ना, तर हिचा पहिला बर्थडे आहे. हा नित्या, तिकडे बघ नित्या. हा तर मित्रांनो, आता इथे फोटो वगैरे काढतायत, नित्याचा बर्थडे आहे ना, तर त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, फर्स्ट फोटो वगैरे काढताय. तर आत्ता वाजलेले आहेत सात पन्नास आणि हळूहळू सर्वजण येत आहेत बर्थडेसाठी. आतमध्ये पण खूप जण आहेत.
हा केक कापायचा. जा तिकडे मामाच्या इथं, मामाच्या बाजूला, मामाच्या बाजूला.
ये इकडे ये. हा मामाच्या इकडे ये.
नित्या.
थांब, थांब, थांब.
क्रीम नको.
बरोबर.
अरे खा, तो भरवायला येतोय.
नाही, इकडनंच पुढूनच काढणार थोडा झालेला.
नित्याला नित्याला भरवले, नित्याला भरवले.
राहुल आणि गाल माझा.
आणि त्याला भरवले टेबलवर.
बसतंय बरोबर. ते आता मी भरवतो.
हा, हे घे.
हे खाली खायला वा- वर हात कर, खाऊ दे त्याला.
वहिनी वहिनी वहिनी, तुम्ही बघा
तू बरोबर.
इकडे समोर. हा, तुम्ही
तिकडे बघ.
तिकडं तिकडं.
फक्त बघा. हा, ओके. थांब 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 थांब, परत
सानिका,
वय
हे घे.
सानिका.
काय?
थांब थांब, तू जरा जरा थांब.
ते तुम्ही भरवत नाही त्याला, असं काय करता?
अरे थांब थांब थांब.
हा, thank you.
बघू बघू बघू, सोन्या कुठे गेलाय?
हा, नाही नाही, परत हा. नित्या.
अरे आता परत बोट बुडवे.
हा. आला.
अरे अरे तो बघ. हा जा जा हा जा, बरोबर.
हे हे घे.
हा, बरोबर बरोबर, पाडू नको.
टेबल उभं राहिलो.
असं हाताने बोट घालायचं. चला, तू उचल उचल, घे आज.
अरे बस झाला आता, बस
नको, याला खायला नको आता. हे लागतंय.
झाला आता, संपा बर्थडे.
बड्डे संभाळ.
हा, ये ये. होय, अ, फो- घे का- या फोटो काढायला. बारके ये.
तर मित्रांनो, आता झालेला आहे वगैरे बर्थडे.
अरे ये बारक्या.
चौघ चौघ जणी या.
हा.
अगोदर काढलाय.
हा, घे.
तर मित्रांनो, नित्याचा हा पहिला बर्थडे होता, तो झालेला आहे. आत्ताच केक वगैरे कापून झालेला आहे.
तो गलता आहे का?
नाही, याच्यावर झाकणी आहे.
गणपती आहे.
नाही तर इथे या तुम्ही राहो.
रस्त्यावर
ते येते.
बोलवा.
तर हॅलो मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत साडेदहा झालेले आहेत आणि आत्ता जस्ट आम्ही घरी पोचलेलो आहोत. अं, तर रिक्षात होतो, तर कालोख होता, त्यामुळे मी व्हिडिओ काय बनवला नाही. तर मित्रांनो, बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.